खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja YouTube चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रात पीक विमा सरसकट जमा व्हायला सुरुवात. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज दुपारी 3 वाजेपर्यंत हेक्टरी 17,000 रुपये पीक विमा जमा होणार. पीक विमा वाटप सुरू. 36 जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्याला सर्वात जास्त निधी मिळाला? धाराशिव असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वात जास्त पीक विम्याचा निधी मिळाला? पात्रता यादी आपण बघणार आहोत. हेक्टरी 17,000 ते 30,000 पर्यंत सरकारने पीक विमा जाहीर केलेला असेल. या सर्व जिल्ह्यांना पीक विमा किती मिळणार हे आता बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया. नांदेडमध्ये आपण बघितलं तर दिलासादायक अपडेट आतापर्यंत आली आहे. लातूर परभणीमध्ये सोयाबीन कापूस 50 ते 75% नुकसान आहे. 25,000पर्यंत या ठिकाणी नुकसान भरपाई दिलेली आहे. छत्रपती संभाजीनगर पीक विम्याचे वितरण आता अपेक्षित आहे. विदर्भामध्ये 50% जास्तीत जास्त यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम मागील 5 वर्षांच्या तुलनेमध्ये 90% मंडळे आहे. उर्वरित 34%पेक्षा जास्त जिल्हे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, पुणे, कोल्हापूर, सांगली, वर्धा, सातारा, लातूर, परभणी 50 ते 75%, सोयाबीन कापूस छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पीक विम्याचे वितरण आता अपेक्षित आहे. अहिल्यानगरमध्ये मोठ्या प्रमाणात पीक विमा अपेक्षित आहे. तसेच महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर पीक विम्यामुळे बरेच शेतकरी अडचणीत आलेला होता, परंतु आता अतिवृष्टीचं नुकसान हिंगोलीमध्ये 25,000पर्यंत अपेक्षित आहे. बीडमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आता पीक विमा सरकार लवकरात लवकर जमा करणार आहे. नांदेडमध्ये सुद्धा दिलासादायक अपडेट आहे. त्याचबरोबर जालनामध्ये 25,000 ते 30,000, धाराशिवमध्ये 25,000 ते 30,000, त्याचबरोबर हिंगोलीमध्ये 25,000पर्यंत, ज्या ठिकाणी 75% ते 80% नुकसान झालेले आहे या ठिकाणी 30,000पर्यंत शेतकऱ्यांना हेक्टरी अनुदान सरकार जाहीर करणार आहे. ही काही लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलेलो असतो. पीक विमा हा सरकारने जाहीर केलेले PMFBY म्हणजेच प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांचं ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये जवळजवळ आपण बघितलं सप्टेंबरमध्ये 16 लाख हेक्टर आणि ऑगस्ट असेल, नोव्हेंबर असेल, या सर्व मिळून जवळजवळ 17 ते 18 लाख हेक्टरवरती शेतकऱ्यांचं नुकसान झाले आहे. आता या नुकसानीनंतर सरकारने मदत जाहीर केली, यामध्ये 53,727 कोटीची मदत आलेली आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावरती अजून काही पैसे आले नसल्याने शेतकरी वर्ग नाराज आहे. मग आता आपल्याला हे पैसे कसे चेक करायचे, तर DBT portal अंतर्गत आपण हे पैसे जाहीर केलेले पैसे बघू शकता. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आपल्या खात्यावरती अजूनही रक्कम जमा झाली नसेल तर KYCचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात आहे. ज्या शेतकऱ्यांची अजूनही KYC झालेली नाही, या KYCच्या प्रॉब्लेममुळे शेतकरी वर्गांची पैसे जमा होण्यास त्रुटी येत आहे, अडचणी येत आहे. जर आपले पैसे अजूनही आले नसतील तर आपल्या खात्याची KYC आहे का बघा. त्याचबरोबर आधार पॅन लिंकिंगसुद्धा बघणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचं अकाउंट जे गोठवलेलं असतं, बँकांनी KYC म्हणजे काय? बऱ्याच दिवसापासून जर खात्यावरती ट्रान्झॅक्शन झालं नाही तर सरकार ते खातं बंद करत असतं. आता हे KYC update करून आपलं खातं चालू करून घ्यायचं आहे. आणि पीक विम्यासंदर्भातील लेटेस्ट अपडेट असतील, फार्मर ID असतील, त्याचबरोबर पीक विमा कसा काढायचा, त्याचबरोबर इतर जे काही गव्हर्नमेंटच्या योजना आहे या सर्वांची माहिती घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीक विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पीक विमा लेटेस्ट अपडेट, पीक विमा 2025 कधी येणार, पीक विमा कसा भरायचा, 1 रुपया पीक विमा बंद झाला आहे का, ही सर्व माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देत आहोत. व्हिडिओ आपणास आवडत असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. सर्वांनी आपलं अकाउंट चेक करा. पीक विमा आपल्या खात्यावरती आता लवकरात लवकर जमा होणार आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.